व पु म्हणतात, प्रेम ही अशी गोष्ट आहे की कुणालाही मिळाली तर त्यांना जगाकडून आणखी काहीही नको असतं. लाखो प्रेमकथा आपण सर्वांनीच ऐकल्या, परंतु जेव्हा एखादी व्यक्ती कुणाच्या प्रेमात पडते तेव्हा दोघांनाही जगातील प्रत्येक गोष्ट आवडायला लागते आणि त्यांची प्रेमकथा ही वेगळीच असते. वाळवंटही सुंदर वाटावं, निवडुंगानंही फुलावं आणि आग ओकणाऱ्या सूर्यानं चंद्रासारखं शीतल व्हावं, हे सगळं घडतं पहिल्यांदा प्रेमात पडल्यावर. जसं पहिल्या पावसानं मातीला सुगंध येतो, तसं प्रेमात पडल्यावर आयुष्य हे सुगंधित होऊन जातं. प्रेमात पडलेल्यांवर लक्ष देऊन बघितलं ना, तर ती एकटी असतानाही उगाचच स्माईल करतात, कारण त्यांनाच माहीत असतं की प्रेम किती गोड आहे.